प्रत्येक वेळी आमच्या अडीअडचणीला धावून जाणारे सागरजी, कधी त्यांना फोन करा साऊंडसाठी, नेहमी धावून येणारे, आताही ते धावून आलेत.
Hello. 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 Hello check, hello. Hello check, hello. सा ग म प नि सा सा नि प ग म ग सा. एसो निठुर मोरी ना माने, एसो निठुर मोरी ना माने, एकहु बतिया पिया, एकहु बतिया पिया, एसो निठुर मोरी ना माने, ग म ग सा प म ग म ग ग म प नि प नि प ग म ग म ग, एसो निठुर मोरी ना माने, सा ग म प ग म प ग म प नि प नि प प म नि प म ग सा ग म प ग म ग सा, एसो निठुर मोरी ना माने, ग म ग सा प म ग म ग ग म प नि म प नि प ग म प नि सा. कासे कहूँ मोरे मन की बिथा, कासे कहूँ मोरे मन की बिथा. ग म प नि सा नि सा नि प म ग. कासे कहूँ मोरे मन की बिथा. ग म प नि म प ग सा ग म ग म प नि सा. कासे कहूँ मोरे मन की बिथा. ग म प नि सा ग सा नि सा नि प म ग म ग सा नि प म ग म प नि सा ग सा. कासे कहूँ मोरे मन की बिथा. दिन ना चैन नींद ना रतिया, दिन ना चैन नींद ना रतिया. ऐसो निठुर मोरे ना माने, ऐसो निठुर मोरे ना माने. सा ग सा ग म ग सा ग म ग म प म ग म प नि प नि म प म प ग म प म ग ग सा. ऐसो निठुर मोरे ना माने. आ ऐसो निठुर मोरे ना माने. सा ग म प ग म प नि प स नि नि प म ग म प नि सा ग म ग सा नि नि प म ग ग सा ग म ग प म प नि नि प नि प म ग म ग प म ग म ग ग सा नि प म प ग म ग. ऐसो निठुर मोरे ना माने. आ ऐसो निठुर मोरे ना माने. ऐसो निठुर, ऐसो निठुर, ऐसो निठुर मोरे ना माने.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या वेदिका धोरडे यांच्यासाठी. आपण संतोष दादांना विनंती करूया, संतोष दादांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहोत. माऊली प्रसादिक भजनी मंडळाचे गायक दामोदरजी धोरडे, वेदिका यांना देखील आपण सन्मानित करणार आहोत. तसेच कैलाशी धोरडे, निलेशी धोरडे आणि दामोदरजी धोरडे यांना देखील आपण सन्मानित करणार आहोत. चला, पुढील परफॉर्मन्स देखील रेडी राहायचं आहे. पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर सादर करण्यासाठी खास बदलापूरवरून.